धुळे दुचाकी दुचाकी चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश सात जप्त तालुका पोलिसांनी दुचाकी चोरी करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश करत दोघांना अटक केली त्यांच्याकडून तब्बल दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या सात चोरीच्या दुचाकी दुचा जप्त करण्यात आल्यात धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जापी गावात झालेल्या दुचाकी चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या तपास पथकाने धुळे शहरातील परिसरात रचून आणि या दोन अट्टल चोरट्यांना ताब्यात घेतले या कारवाईमुळे धुळे मोहाडी नगर आणि अमळनेर पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेल्या अनेक गुन्ह्यांची उकल झाली आरोपींना सध्या पोलीस कोठडीत ठेवण्यात आले असून त्यांच्या इतर साथीदारांचा शोध युद्ध पातळीवर आहे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका पोलिसांच्या पथकाने हा तपास कामगिरी केली आहे ब्युरो रिपोर्ट धुळे सहसंपादक अनिल बोराडे धनंजय पाटील धुळे तालुका पोलीस स्टेशन धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने सात मोटरसायकल चोरीचे गुन्हे ओपन केलेले आहेत त्याच्यामध्ये सर्वात अगोदर जापी येथील एक मोटरसायकल दिवसा आठ ते दहा वाजेच्या सुमारास चोरीला गेली शाईन कंपनीची मोटरसायकल याच्यामध्ये अतिशय चा चांगला असा तांत्रिक पुरावा पोलिसांना मिळाला होता विशेष म्हणजे सी सी टी व्ही फुटेज याच्यामध्ये चांगलं मिळालं होतं त्याचा आधारे आणि वृत्त बातमीदारांच्या आधारे धुळे तालुका पोलिसांच्या तपास ता त्यांनी अतिशय चांगली कामगिरी बजावत हो। आरोपी निष्पन्न केले आणि त्या आरोपींच्या केले केलेल्या तपासात जवळपास सात मोटरसायकलही त्यांनी आम्हाला चोरीच्या काढून दिलेल्या आहेत त्यामध्ये आतापर्यंत तीन मुने ओपन झालेले आहेत एक पुढे तालुक्याचा आहे मोडी आणि कांबळनेर पोलीस स्टेशनचा आहे आणि इतरही ज्या चार मोटरसायकली आहेत त्यांच्याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे तर अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे सध्या प्रत्येक व्यक्तीजवळ मोटरसायकल आलेली आहे मोटरसायकल चोरीपासून बचावासाठी मी नागरिकांना असे आवाहन करू इच्छितो की जे हँडल लॉक आहे त्याच्याबरोबरच एक स्ट्रॉ लॉक जे चाकायला लावलं जातं कमी किमतीचं आहे तीनशे चारशे रुपयापर्यंत जाऊ शकतं परंतु ते लावण्याची आवश्यकता याच्यामधून दिसत आहे म्हणजे ते चोरांना ते तोंडणं ते अवघड होईल आणि गाडी चोरीला जाणार नाही याबाबत सर्वांनी खबरदारी घ्यावी दुसरा मुद्दा अजून एक गाडीचे इन्शुरन्स हे दरवर्षी रिन्यू केले पाहिजे करून किंवा एकाच वेळी पाच वर्षापर्यंतचा इन्शुरन्स तरी विकत घेतला पाहिजे याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे